अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आठवड्यामध्ये 7 वार असतात आणि त्या प्रत्येक वाराचं काहीतरी महत्त्व असतं. त्याचप्रमाणे बघा, शनिवारी या काही गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. शनिवारी या काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या काही चुका आपल्याकडून होणार नाही ना याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कारण जर शनिवारी या छोट्या छोट्या चुका जर आपल्याकडून झाल्या तर त्याचे मग वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. शनिदेव जे आहे त्यांचा प्रकोप आपल्यावर होतो आणि मग आपल्याला माहिती आहे की आपल्या कुंडलीमध्ये जर शनिदोष असेल तर भरपूर अडचणी, दुःख, एकामागून एक अडचणी, दुःख जे आहे आपल्या आयुष्यामध्ये चाललेच असतात आणि आपल्याला त्याच्यापासून सुटकाच मिळत नाही. अगदी आपण खचून जातो, रडायला येतो, पण ते दुःख आपल्या जो पिछा आहे तो सोडत नाही. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक आठवड्यामधला जो प्रत्येक दिवस असतो त्याचं काहीतरी महत्त्व असतं. अनेक दिवस वेगवेगळ्या देवी देवतांची पूजा करण्यासाठी आपण मानत असतो की सोमवार हा भगवान शंकरांचा, मंगळवार हा गणपती बाप्पाचा, तर त्याचप्रमाणे शनिवार हा शनिदेवांचा आपण मानत असतो. त्यानंतर बघा, देवीचे सुद्धा मंगळवार, शुक्रवार हे दिवस आपण मानत असतो. तर त्याचप्रमाणे शनिवार जो आहे तो शनिदेव, त्यानंतर हनुमानजी, त्यानंतर कालभैरवनाथ यांचा आपण मानत असतो. आणि शनिवारी जर आपण काही वाईट कृत्य केले तर शनिदेव आपल्यावर नाराज होतात आणि ते जर आपल्यावर एकदा नाराज झाले ना तर मग आपल्याला खूप त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. शनिवारी बघा, शनिवारचे देवता हे शनिदेव आहे. तर शनिवारी जे बाबा भैरव आहे, कालभैरवनाथ, यासोबत हनुमानांची सुद्धा पूजा केली जाते. या दिवसाचे मुख्य देवता शनी आहे, म्हणून शनिदेवांची या दिवशी पूजा करणे खूप महत्त्वाचं मानलं जातं. आपण बघितलं असेल तुमच्या इथे जवळपास कुठे शनी मंदिर असेल, आमच्या इथे नाशिकला बघा आरकेला शनी मंदिर आहे. तर शनिवारी भरपूर लोक तिथे रुईच्या पानांची माळ अर्पण करतात, तेल अर्पण करतात, लोखंडाची वस्तू अर्पण करत असतात. तर या दिवशी काही विशेष उपाय केल्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. म्हणून काही विशेष कार्य करण्यासाठी या दिवशी मनाई असते. शनिवारी शक्यतो काही शुभ कार्य करू नये असं म्हटलं जातं. तसंच या दिवशी काही गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचं असतं की जेणेकरून शनिदेव जे आहे त्यांना त्रास होणार नाही आणि मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागणार नाही. तर सगळ्यात पहिले बघा, शनिवारी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं लोखंड जे आहे ते तुम्हाला खरेदी करायचं नाही, त्यामुळे काळजी घ्या. लोखंड जे आहे त्याचा, लोखंडाची कुठलीही वस्तू तुम्हाला म्हणजे बघा फुकट मिळत असेल तरीसुद्धा आणि विकतसुद्धा घेऊ नका, किंवा कोणी लोखंडी वस्तू तुम्हाला त्या दिवशी देत असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ नका. दुसऱ्या दिवशी तुम्ही घेऊ शकता, चालेल, पण शनिवारी लोखंड जे आहे ते तुम्हाला विकत घ्यायचं नाही आहे, ती चूक अजिबात करू नका. शनिवारी लोखंडाची वस्तू खरेदी केल्यामुळे शनीचा त्रास तुम्हाला सुरू होईल. शनिदेव जे आहे त्यांचा प्रकोप तुमच्यावर व्हायला लागेल. जे लोक शनीच्या साडेसातीखाली आहेत त्यांनी तर यापासून दूरच राहिलं पाहिजे, अगदी याची काळजी घेतली पाहिजे. शनिवारी तुम्ही चुकून सुद्धा एखाद्या गोष्टीमध्ये थोडं जरी लोखंड असेल ती वस्तू तुम्हाला विकत घ्यायची नाही, फुकट मिळाली तरी घ्यायची नाही, कोणी दिली तरी सुद्धा घ्यायची नाही. पण बघा, शनिवारी तुम्ही लोखंडाची वस्तू जी आहे ती तुम्ही दान करू शकता. आपण शनी मंदिरामध्ये बघा बरेचसे लोक लोखंडाचा खिळा जो आहे तो सुद्धा शनिदेवांना अर्पण करत असतात. यासोबत बघा चामडे, काळे तीळ, काळे कपडे, त्यानंतर तेल, कोळसा, झाडू, लोखंड हे जे आहे हे शनिवारी तुम्ही दान करू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शनिवारी मीठ आणणं शुभ मानलं जातं. मीठ जे आहे त्याची आपल्याला खरेदी करायची असते. या दिवशी शनिवारी मीठ खरेदी केल्यामुळे गरिबी येत नाही. आणि फक्त शनिवारी लक्षात ठेवा, मीठ जे आहे ते कोणाकडून उधार आणू नये, तेलसुद्धा कोणाकडून उधार आणू नये या दिवशी, लक्षात ठेवा. तुम्ही विकत आणायचं आहे विकत आणू शकतात, पण कोणाकडून उधार बिलकुल या गोष्टी घेऊ नका. या गोष्टी असं सांगतात, या गोष्टींमुळे ना शनीचा दोष जो आहे तो आपल्या कुंडलीमध्ये वाढत जातो. आणि बघा म्हणतात की शनिवारी केस, दाढी, नख जे आहे ते कापू नये. शनिवारी अशा गोष्टी केल्यामुळे शनिदेव जे आहे ते नाराज होतात, तर त्यामुळे या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनिवारच्या दिवशी शक्यतो म्हणजे तुम्ही हा नियम पाळाच, मांसाहार मद्यपान हे करू नये, अजिबात नाही. तुम्हाला बघा तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज होतच असेल, तुम्ही करतच, त्याच्याशिवाय तुमचं म्हणजे आठवड्यातून 2-3 दिवस तुम्ही करतच असाल किंवा एक दिवस, तुम्ही इतर दिवस कुठले रविवारी वगैरे ठीक आहे, पण शनिवारी चुकूनसुद्धा मांसाहार करू नका, त्याचे खूप वाईट परिणाम होतात. शनिवारी मांसाहार मद्यपान केल्यामुळे आपल्याला शनीचा खूप मोठा दोष लागतो आणि आपल्या जीवनामध्ये अडचणी सुरू होतात. आपल्याला कारण कळत नाही, आपण म्हणतो की ठीक आहे आलं असेल, माझ्याच नशिबात असं होतं, नशिबाला पटकन दोष देऊन आपण मोकळं होतो. पण आपल्या पण काही चुका असतात, त्याचेच परिणाम आपण म्हणतो पुढच्या जन्मात भोगावे लागतात, पण नाही, आपल्याला याच जन्मामध्ये सगळ्या चुका ज्या आपण करतो त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. मग कुठेतरी जेव्हा आपल्यावर असे काही संकट दुःख येतं ना, तर त्यावेळेस तुम्ही बारकाईने थोडा विचार करा. तुम्हाला माहीत नसेल तर जेव्हा आपण बघा आपले मोठे काही सांगत असतील तर आपल्याला ते कधी कधी पानसटपणा वाटतो की काय हे तेच तेच सांगताय, मला माहिती हे असं असतं तसं असतं, पण नाही, काही गोष्टींमध्ये काहीतरी तथ्य असतं, भलेही ते कोणाला पटवून देता येत नाही, पण आपण पण कोणी काहीतरी सांगते तर त्याचा काहीतरी विचार करायला पाहिजे. कारण बघा आपलं आयुष्य हे सुखमय व्हावं, आनंदाचं जावं यासाठी प्रत्येकजण झटत असतो आणि मग आपण अशाच काही चुका करून बसतो की ज्याच्यामुळे मग आपल्यालाच त्याचा त्रास भोगावा लागतो. म्हणून या काही गोष्टी आहे या नक्की लक्षात ठेवाल की जेणेकरून शनीचा दोष जो आहे तो तुम्हाला लागणार नाही आणि तुमचं जीवन जे आहे अतिशय सुखकर आनंदमय होईल. तर या गोष्टींची तुम्ही शनिवारी नक्की काळजी घ्याल अशी मी अपेक्षा करते. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.